तपस्वी निष्काम कर्मयोगी जगद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांच्या 35वा पुण्यस्मरण निमित्त ओझर आश्रमात जनशांती धर्म सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. या भव्य दिव्य सोहळ्याचं ध्वजारोहण पालखी मिरवणुकीनंतर उत्तराधिकारी अनंत विभूषण महामंडलेश्वर सद्गुरू स्वामी शांतिगिरीजी महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत तसेच अनेक साधू संत व मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले. ब्रह्मवृद्धांच्या मंत्रघोषात पुष्पवृष्टी व फटाक्यांची आतषबाजी करत जय बाबाजी अशा प्रचंड गगनभेदी जयघोषात जनशांती धर्म सोहळ्याचं 11 ध्वजाचं ध्वजारोहण करत लक्षवेधी सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमाचे पौरोहित्य वेदशास्त्र संपन्न विलासशास्त्री कुलकर्णी यांनी तर सूत्रसंचालन नागेश्वरानंद महाराज यांनी केलं. ध्वजारोहण सोहळ्याप्रसंगी स्वामी परमेश्वरानंद गिरीजी महाराज, स्वामी कैवल्यानंद गिरीजी महाराज, स्वामी जनेश्वरानंद गिरीजी महाराज आणि अनेक भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान धर्मध्वजांच्या ध्वजारोहणाने संपूर्ण आश्रम परिसर भगवामय झाला होता. उपस्थित भाविकांनी अनंत विभूषण महामंडलेश्वर सद्गुरू स्वामी शांतिगिरीजी महाराजांच्या दर्शनासाठी एकच गर्दी केली.